आमदार संदीप क्षीरसागर यांनी बिंदुसरा जलप्रकल्पामध्ये जलपूजन केले. बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या हस्ते आज रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता बिंदुसरा जलप्रकल्पातील पाण्याचे जलपूजन केले. बिंदुसरा जलप्रकल्प 100% भरल्याने, ओव्हरफ्लो झाल्याने बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी जलपूजन केले. यावेळी ते म्हणाले की यंदा समाधानकारक पाऊस बीड जिल्ह्याला पडत आहे. आज शहराला पाणीपुरवठा करणारा पाली येथील बिंदुसरा जलप्रकल्प हा 100% पूर्ण भरला असल्याने आमदार संदीप क्षीरसागर यांनी आज तेथे जाऊन त्या जलप्रकल्पाचे जलपूजन केले. येत्या काळात अशाच प्रकारे चांगला पाऊस पडावा आणि माझा बळीराजा सुखी राहावा ही प्रार्थना बीड मतदारसंघाचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केले. यावेळी आज जलपूजन करतावेळी ते बोलताना त्यांनी व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासोबत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.